देवाच्या आणखीन एक उपकार मला पाच पोरी आहे पाच पोरी आहे म्हणलं ना तर पोर माझ्याकडे पाहते त्यांना असं वाटतं चौधरीने चांगला धरून आणला बकरा ओळखीचा <laughs> आहे या दिन पण माझ्या पाचही पोरीचे लग्न झाले मला पंतू झाले पंतू नातू तर लय लांब पंतू झाले त्याच्यामुळं तुम्ही तुमचं पाहून घ्या माझा काय विचार हा नातीला पोरं झाली माझ्या माझा काही विषय राहिला नाही घरात दोघंच आहे आता बुड्ढी एक पोरगी शेजारी आहे घराच्या ती म्हातारीला पाहती मी चार चार आठ आठ दिवस घरी जाणं होत नाही कधी कधी दहा दहा बारा बारा दिवस देशभर फिरतो इतर राज्यात जातो काय घरी भागून जातं बायको सकाळी रात्री एखाद्या वेळेस फोन करून माहिती घेते कुठं हे काय आहे सकाळी जर तिनं फोन केला ती विचारती चहा ब्या घेतली का आपण जर म्हणलं हाव आत्ता पाणी झाली सरपंचानं सगळं केलं मग ती कपाळाला ठपका मारून घेती हाय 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 आपलं माणूस हाय असं तिला खात्री होती आता तिला असं ते विचारता येत नाही तू हाय का कुचाकला चहा घेतली का असं विचारायचं <laughs> काय करायला पाहिजे माणसानं गावानं ग्रामपंचायतीनं एक पाच सहा गोष्टी तुम्हाला सांगतो नीट लक्ष देऊन ऐका आणि करा तुम्हाला आणखीन काही सुचलं तर करा पहिलं काम आहे पाणी स्वच्छ प्या पाणी स्वच्छ म्हणतो मी याचा अर्थ पाणी सगळ्याचं खराब झालं तुमचं आमचं सगळ्याचं खराब झालं कोणी त्याच्यावर डोकं लावायची गरज नाही त्याचे अनेक कारण आहे ड्रेनेज त्याच्यात सोडलं नाल्याचं पाणी सोडलं कंपन्याचं पाणी सोडलं पिकावर खतं औषधं मारले वाहून गेलं मातारं मेलं त्याचं राग बी त्याच्यात नेऊन टाकलं इकडे कुठे टाकते पाण्यातच टाकते ना है का नाही एखादा माणूस जर मेला ना तर एवढी एवढी राग घेतली पाहिजे एक ग्राम एक ग्राम एक ग्राम समजा ना एक तोळा नाही एक तोळा नाही एक, एक ग्राम आणि गिलासभर पाण्यात टाकली पाहिजे आणि त्या बाईला प्यायला दिली पाहिजे पी बाईचं आहे नवऱ्याचंही पेन का हा मग तिच्या नवऱ्याचं एक ग्राम पियेत नाही लोकाच्या पाण्यात पोतभर टाकते आरामघोर कसं <laughs> काय टाकते मग हे पाण्यात टाकायचं कोणातरी सांगितलं मला राग काऊन येतो नीट लक्षात घ्या हे समाजाला माहीत नव्हतं समाजाला कुठं माहीत होतं त्या ते राखेचं काय करायचं हे कोणा तरी सांगितलं की बाबा उठ आणि आणि पाण्यात टाकून दे आणि मग समाज टाकायला लागला मग याच्यात समाजाची कुठे चुकी माझी आई वारली पाच वर्ष झालं नाही नेलं पाण्यात पाच शंभर वर्षाची होती म्हातारी पाच खड्डे केले पाच खड्ड्यात थोडे थोडी राग टाकली त्याच्यात पाच झाडं लावले पाणी घातलं आईची आठवण राहिली पाच झाडं शिलगले पाणी खराब व्हायचं वाचलं आणि नेऊन टाकायचे पाचशे रुपये वाचले किती सोपं आहे माझे हात जोडून विनंती आहे तुम्हाला पाण्यात टाकू नका कशाला टाकता पाण्यात गाव सुधारलं गाव विकास झाला गाव जिल्ह्यात येतं आहे गाव विभागात येतं आहे गाव महाराष्ट्रात येतं आहे पण एका बाजूने विकास होऊन चालणार नाही सगळ्या बाजूने केला पाहिजे म्हणून ते पाणी खराब झालं ते पाणी आपल्या पोटात रोज चार लिटर जातं तुम्ही कोणत्याही डॉक्टरला विचारा सगळ्यात जास्त माणूस आजारी कशाने पडतो पाण्यानं तुम्हाला खोटं वाटेल मी तुमच्या इथं आल्यापासून पाणी पिलो नाही पिलो का नाही पिलो मी माझंच पाणी पिलो माझ्या गावची कोणतीही बाई कोणत्याही गावाला गेलेली पाणी पित नाही पिऊश आणि पिल्या तर आजारी पडल्या शिरायचं नाही मग पाणी सगळ्याचं खराब झालं ते आता चांगलं करून प्यायचं आपण देशाचं पाणी नाही सुधरू शकत पण आपल्या गावचं आपण चांगलं करून पिऊ शकतो मग आता एक माणूस कसा पिईन एक माणूस कसा करीन म्हणून ग्रामपंचायत ग्रामपंचायत मध्ये काय येते ती एकटा माणूस फिल्टर कसं करीन म्हणून ग्रामपंचायतनं करायचं पहिलं काम पाणी स्वच्छ करून प्या दुसरं काम आहे झाडं भरपूर लावा फळाचे लावा फळाचे झाडं लावा नीट लक्षात घ्या आम्ही अत्याशिक झाडं लावायला लावलो पण फळाचे नाही लावीत मला तुमच्या इथं आलो म्हणून मी इथं बोलतो काही गोष्टी तुम्हाला रागीन पण मी तुमचं नाही बोलत मीच ऑल महाराष्ट्राचं जगाचं बोलतो डोळ्यापुढे काही दिसलं का ते बोलतो आपण अशोका लावतो गुलमोहर लावतो ते बदाम लावतो काय उपयोगाचं झाड आहे काहीच नाही ना त्याला ऑक्सिजन नाही ना त्याला काही फळं येत नाही ना ते कोणत्या कामाचं नाही त्या गुलमोहर चिमणी बी बसत नाही म्हणून झाडं फळाचे लावा आपल्या देशात जे देशी झाड आहे ते लावा फळाचे लावा ओढ लावा पिंपळ लावा लिंब लावा सीताफळ लावा पेरूळ लावा आंबा लावा चीज लावा नारळ लावा दुहेरी फायदा आहे ना आता तुमच्या इथे या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यापर्यंत दीडशे अशोकाची झाडं आहे दीडशे मग लावले जगवले चांगली गोष्ट आहे ना काय दुमत नाही पण समजा आता तुम्ही ही दीडशे सीताफळ असते किंवा दीडशे पेरूची झाडं असते तर काय झालं असतं किंवा दीडशे नारळ असते दीडशे नारळ असते तर त्याला पंधराशे नारळ लागले असते पंधराशे नाही पंधरा हजार पंधरा हजार नारळ आले असते एवढ्या जाग्यात पण प्रश्न असा आहे इथं जर पंधरा हजार नारळ आले असते तर ते खायचे कोणा आपला प्रॉब्लेमच वेगळा आहे आणि कोणा बी खाल्लं तर काय बिघडलं मला अम्प्लाई ते यावर्षी दीड लाख नारळ निघाले साहेब दीड लाख हो। माझ्या गावात मी सरपंचाला म्हणलो एकदा दहावीस महिला घेऊन या आणि माझं गाव सुधरिलं तर महिलानंच सुधरिलं एकदा अना दहावीस यांनी दाखवा दीड लाख नारळ निघाले नारळ दीड लाख आणि गावानं खाल्ले विकले नाही आम्ही शंभर तुम्ही लावलेले जांभळी शंभर क्विंटल जांभळं निघत त्याच्यात स्मशानभूमीत शंभर क्विंटल जांभळ महिला आमुशाच्या दिवशी बी स्मशानभूमीत घुसत आहे तिला भूतानी दिसत जांभळं दिसते जांभळ चांगला चांगली गोष्ट आहे ना काय त्याला काय पण मी कोणत्या गावात गेलो ना लोकांना सांगतो फळाचे झाड लावा फळाचे लावा लोक मला काय म्हणते पोरं ठेवायचे नाही आपले पोरक खाते म्हणून जर आपण फळाचे झाडे लावित नाही आपल्यासारखे हलकटापूर मी एका गावात म्हणलो होतो इतका जर तुम्हाला लेकराचा राग आहे मग त्या भानगडीतच कशाला का गेले काही का गरज पडली होती त्याच्या वाचून रामदेव बाबाच्या आश्रमात जाऊन राहायचं ना कशाला नाही केलं हो आपल्या लेकरानं फळं तोडून खाल्ले आनंद व्हायला पाहिजे उलट त्याचा हात नाही पुरला तर तुम्ही त्याला टेकू द्यायला पाहिजे खाऊ द्या ना माझ्या घरी कमीत कमी मला वर्षाला चारशे नारळ फुकट भेटते आज कशाला म्हणते म्हणून पाणी स्वच्छ प्या झाडं भरपूर लावा गावात स्वच्छता ठेवा साफसफाई गटार बंदिस्त पाहिजे स्वच्छालयाचा वापर पाहिजे साफसूप पाहिजे अहो नख काढायचे लोकांना सांगा लागत अजून काही काही बाय म्हणते मास्तरणी काढा अंगणवाडीचं तही नाही काढ आपल्या लेकराचे नख ले मास्तरणीचा काय संबंध आहे काढले तर काढले काढ आपण धेन द्या ना स्वच्छतेच्या बाबतीत आपण लय आहे अजून महिला मंडळ नीट लक्ष द्या पर आपली चूक आहे आपल्या लक्षात नाही आलं ते आणि आपल्याला कोणी शिकिल नाही आज बी मी पाहतो खेड्यात जेवायच्या आधी कितीतरी लोक हात धुते हात धुते ना असं मग धुते का झालं असं मग ध्येन करायच आहे का हे कोणा शिकिलच नाही ना जेवणाच्या आधी हात धुतल्यावर कशालाच पुसायला नाही पाहिजे टाव्याला नाही कपड्याला नाही कशालाच नाही कशाला पुसायचं घाण करायचं पुन्हा हा जेवण झाल्यावर हात धुतला तर मग पुसा खूप गोष्टी आपल्या लक्षात येत नाही आता तरी थोडे लोक सुधरले पहिले खेड्यामध्ये काय करायचे दोन चार माणसे घरी आले ना एका गिलासात पाणी द्यायचे प्यायला गिलास एक ती बाई तांब्यानं किंवा जगानं टाकायचे तर पोरगा पाण्याने एका एकाला एकच गिलासा द्यायचे आता ते काय करायचे याचं पेनं झालं की गिलासात पाणी टाकायचं हिसळायचं आणि फेकून द्यायचं आणि दुसऱ्याला द्यायचं गिलास आतून धुतला का बाहेरून आणि ऊस टाकून निघून झालं नाही कळलं आपल्याला हे शिकायचं आहे तुम्ही अभियानात या आता विभागातल्या जाताना राज्यातल्या जाताना येणारे लोक तपासणीवाले बार तपास येते गाव बाई पदर कशी घेते माणूस कपडे कसा घालतो स्वच्छ आहे का नख काढते का चपला कुठं ठेवते पोरं कसे सगळं पाहते संत गाडगे बाबा राज्याची तपासणी मी दोनदा केली तुम्हाला बी हे आणि त्याच्यात म्हणजे साहेब तपासायला यायचं म्हणून नाही करायचं आपल्या गावच्या हमेशा पुढच्या पिढीच्या कल्याणासाठी या गोष्टी करायच्या आपल्या दारी नालीतलं पाणी जर तुंबलं तर तीन किलोमीटरहून मलेरियाचा डॉक्टर तो मच्छर येतो तीन किलोमीटरहून त्याला तिला कळत घाण कुठं आहे डेंगूचा तीन किलोमीटर वन म्हणजे सेंद्रिथ येईन चल तिथे कळत घाण कुठं आहे आणि तुमच्या दारी येईन घाण खाईन आणि गुण जाईन का घाण घाण खाल्ल्यावर जाताना एक गुलाबजामू बी खाईन ना आणि एक जामून खाल्ला का पंधरा दिवसाचा फटका बसला म्हणून स्वच्छता गाव झाडून घेतलं पाहिजे रोज आपल्या वाडवडल्याने काय सांगितलं हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे आणि पंच्याहत्तर वर्षात हात नाही फिरे काय की गावं झाडूनच घेत नाही कधीच पण मला खरं मनापासून सांगतो तुमचं गाव आल्यापासून चांगलं वाटलं मनापासून आनंद आहे असेच व्हायला पाहिजे गाव मी पेपरला वाचायचो साहेब सांगायचे माहिती घ्यायचं ऐकायचं मला आनंद व्हायचा महाराष्ट्रात बरेच गावं चांगले झाले दोन चारशे गावं तरी चांगले झाले मी आत्तापर्यंत सात हजार गावामध्ये गेलो असेल चांगले होरले गावं व्हायलाच पाहिजे आणि गावं चांगले झाल्याशिवाय भारत महासत्ता व्हायचं नाही हे सत्य आहे म्हणून महात्मा गांधी म्हणायचे खेड्याकडे चाला कारण खेडे सुधारल्याशिवाय शेतकरी सुधारल्याशिवाय ग्रामीण भाग सुधारल्याशिवाय देश सुधरू शकत नाही म्हणून खेडे सुधारले पाहिजे स्वच्छता ठेवा मुलांचं शिक्षण चांगलं करा आपल्याकडे काय होतं खेड्यामध्ये आठवी नववीच्या नंतर पोरं शिकत नाही आणि पोरीला शाळात पाठीत नाही हे सत्य हे साहेब पोरं शिकत नाही आणि पोरीला शाळेत पाठीत नाही मग खरं सांगा तुम्हाला कोणतंही आरक्षण मिळालं दुनियाभरचं तर त्याचा काय उपयोग होईल त्याला शिकावं लागेल ना आधी शिक्षण पाहिजे नाही शिकतच नाही पोरीला तर जाऊनच देत नाही शाळेत इथलं किती पोरी जात असेल पुढं नववी दहावी अकरावी बारावीला जात्या का किती जात्या चांगलं आहे चांगलं आहे जा जायला पाहिजे मी फार वाईट वाईट, वाईट बोलतो आईला पोरीला पाठवा आपले लेकरू हे भरोसा ठेवा आणि शाळेत जायची ती मास्तरकडं मास्तरणीकडं काय काळजी करू नका आणि पोरी वाईटच असते असं नाही तुमच्या खेड्यामध्ये तुमच्या गावामध्ये बाई रोजाना जाती महिला मंडळ काय हजरी तिला अडीचशे आणि मास्तरणीला किती आहे अडीच हजार साहेब विचार करा अडीचशे रुपये कुठं ना अडीच हजार कुठं हजरी आमची आठ घंटे होऊन अजमर राहती अडीचशात ती सहा घंटे सावलीत बसून जाते शनिवार रविवार सुट्टी आहे का नाही आपल्याला तिचा राग नाही तिला अडीच हजार कहून तिच्या बापाने तिला शिकवलं म्हणून आहे आपल्याला कोणावर जळायचं नाही म्हणून मुलीला शिकवा तुम्हाला शेवटच्या शब्दात सांगतो नीट धेन करा आज तुमच्या मनात जी भीती आहे पोरीला एकटं कसं पाठवू आहे का नाही आई बापाला वाटतं एकटं कसं पाठवू पण ती चांगल्या ठिकाणी चालली ना एवढं काही घाबरायचं कारण नाही सगळं जग वाईट नाही आहे माझं म्हणणं असं आहे आज तुम्हाला एकटीला कसं पाठवू वाटतं उद्या अडीचशे रुपये वाजानं उसात कामाला जाते तेव्हा काय दोन दोन पोलीस राहते का तिच्या संग तेव्हा तर तिला गरज आहे त्यापेक्षा आज शिकून द्या पोरी तहसीलदार झाल्या कलेक्टर झाल्या मास्तर झाल्या ग्रामसेवक झाल्या विमान त्या गाड्या चालली त्या बिंदाच शिकू द्या शिक्षण शिक्षणाचं महत्त्व हरिपाठात सांगितलंय पण आम्हाला समजून सांगितलं नाही बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे एका केशी राजे सकळ सिद्धी उद्याची सिद्धी काय आहे बुद्धी आणि बुद्धी काय ती वारकरी संप्रदायासारखं ज्ञान जगात नाही पुढं पण आम्हाला समजून सांगणार पाहिजे समजून एक अभंग आम्हाला लय झाला आख्या गावाला आणि आख्या जगाचं कल्याण करायला एक अभंग लय झाला एक पण कोणी समजून सांगत नाही ना उलट सांगत आहे उलट चुकीचं सांगते आणि चुकीच्या सांगितल्यामुळे समाज चुकीच्या दिशेने जातो महादेवाला हा महाराजाला लय आला होता एकदम मी आगला तर आले महाराज आहे महाराज आहे कीर्तनकार महादेवाला शिवरात्रीच्या दिवशी कोणतं झाड आवडतं हे तुम्हाला कोणातरी बाबानं सांगितलं तुम्हाला कोण माहीत होते बरोबर आहे की नाही पण त्यांना काय सांगितलं माहिती गावात एक दोन असलेले झाडं वरबडून आणा शिवरात्रीच्या दिवशी लावा हे कोणत्याच बाबानं सांगितलं नाही मग लावायला पाहिजे का आहे ते वरबडून आणायला पाहिजे लावायला पाहिजे ना वृक्षवल्ले आम्हा सोयरे वनचरे गाथ्यात सांगितले चारशे वर्षापूर्वी महाराजांनी झाडाला सोयरे म्हणले महाराज सोयरे हे कोरोना आला होता ना कोरोना कोरोनामध्ये आजार काहीच नव्हता ऑक्सिजन कमी पडत होता माणूस मरत होता कोरोना कोणी बैर झालं का आंधळ झालं का हात गेले का पाय गेले का केस गेले का काही झालं नाही जिथं ऑक्सिजन कमी पडला तिथे माणूस उखळ माणसाला किती ऑक्सिजन लागतो एका माणसाला अठ्ठावीस किलो रोज लागतो पराव शाळेत जाणाऱ्या परव एका माणसाला रोज किती अठ्ठावीस किलो आणि एक झाड देते सात किलो म्हणजे एका माणसाला जगायला किती झाडं पाहिजे चार माणूस एवढा हरामी झाला स्वतःसाठी चार झाडं तर लावले नाहीच पण जाताना चार क्विंटल घेऊन गेला त्याला जाळलं नाही पाहिजे लाकडात वढ्यात फेकलं पाहिजे कधी उभ्या आयुष्यात झाड लावलं नाही त्याला जाळायचं कसं काय झाडं लावा भरपूर लावा फळाचे लावा मुलांना शिकवा अजून एक महिला मंडळ तुम्हाला हात जोडून विनंती शक्यतो बाहेरचं खायचं नाही गावातलं घरचं खायचं हे मसाले फसाले ते बिलकुल आणायचे नाही म्हणजे शक्यतो कोणतीच गोष्ट आणायची नाही बाहेरून जी लई मिळत लई नाहीला झाला तीच गोष्ट बाहेरून आणायची खायची नाहीतर मसाल्यामध्ये गाढवाची येऊ राहिली आता गाढवाची लीद खायची तर खा तुम्ही मला एक सांगा इथं बसलेले लोक आहोत खरं खरं बोलायचं गोकुळ मी आज <coughs> खोटं बोललं तर तुम्हाला सात जन्माचं पाप लागत हॉटेलमध्ये जशी भाजी लागते समोरचे खरं सांगा हॉटेलमध्ये जशी भाजी लागते तशी चव घरी येते का नाही येत मग असा कोणता मसाला आहे का तो तुमच्या बायकोला माहित नाही एकच मसाला आहे त्याचं नाव आहे घोड्याची लिद ज्या दिवशी तुम्ही घोड्याची लीद हाताना भाजीत टाकता तिथून पुढे हा हटली जायचच नाही <laughs> साहेब परवा युपीला धरलं आणि नामांकित मसाले त्या दिवशी अकोल्याला आठ दिवस झाले सिमेंटचा लसूण गहू प्लास्टिक तांदूळ प्लास्टिक डाळी शेंगदाण्यामध्ये खडा पडून ये आणि ते बी लाल खडा शेंगदाणा म्हणजे भुईमुगाच्या शेंगाला टर्पल असतं ज्या वेळेस भुईमुग उपटला जातो त्याला माती येईल दगड कुठून घेतो मग टोटल भेसळ फळं एका दिवसात एवढं टरबूज एका दिवसात लाल बाहेरून आणलेलं म्हणून घरचं खायचं बाहेरचं खायचं नाही आणखीन एक काम आहे म्हाताऱ्या लोकाला जीव लावा गावातले जे वयस्कर लोक आहे गरीब आहे निराधार आहे मुलं नाही मुलं नोकरीला गेले किंवा नाही आहे सांभाळीत नाही अशा लोकाला गावानं ग्रामपंचायतीनं सांभाळलं पाहिजे सगळं केलं पाहिजे त्यांचं सगळं काल सरकारनं म्हाताऱ्या लोकांसाठी एक महामंडळ काढलंय आता कालच काढलं आपल्या गावातलं म्हातारं आपण नाही सांभाळायचं तर कोणा सांभाळायचं आपल्या गावचं म्हातारं दुसऱ्या गावाला जाऊन भीक मागतं आपल्याला लाज वाटायला पाहिजे मग गावातले म्हातारे गावात सांभाळा त्याला काही एवढा खर्च येत नाही काय मोठे